हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ खूप छान असणार आहे, त्यासोबत महत्त्वाचा देखील असणार आहे, जे की अशी मापं आजपर्यंत तुम्हाला कोणीही सांगितलेली नाही. कोणती मापं किती प्रमाणात वाढवायची आणि कुठं मायनस करायची, कुठं प्लस करायची, या सर्व गोष्टी आज मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर आज आपण पाहणार आहोत कटोरी ब्लाऊजचे मापं कशी टाकायची, ह्या सर्व गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर जे मापं आपल्याला लागणार आहेत ती मापं आपण सर्व इथं बोर्डवर लिहून घेतलेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता एवढी मापं आपल्याला लागणार आहेत आणि ती कुठे वाढवायची हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर सर्वात अगोदर आपण ही सर्व मापं पाहून घ्या आणि तर ही सुरुवात आपण करूया. आणि पूर्ण उंची सगळ्यात अगोदर आपल्याला लागते, तर पूर्ण उंची आपल्याला किती वाढवायची, तर इथे तुम्ही पाहू शकता पूर्ण उंची मी चौदा घेतलेली आहे, त्याचसोबत अधिक एक म्हणजेच पंधरा पूर्ण उंची घेतलेली आहे. त्यासोबत छातीचं माप आपल्याला लागतं, छाती बत्तीस आहे, बत्तीस साईजचा आपण ब्लाऊज शिवतोय, त्याचसोबत बत्तीस भागिले चार बरोबर आठ आणि अधिक दीड अशा पद्धतीने आपली घडी घडीचं जे माप आहे ते आपलं साडेनऊ असं येणार आहे. त्यासोबत आहे शोल्डर पट्टी, तर इथे आपण साडेतीनची शोल्डर पट्टी घेतलेली आहे, म्हणजेच आपल्याला तयार पट्टी तीन इंचाची हवी आहे, तर आपण अर्धा इंच वाढीव घेतलेली आहे. पुढील गळा इथे आपला सहा आहे, तर आपण अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे, जो की आपल्याला शिलाई मार्जिन लागेल. मागील गळा त्याचप्रमाणे घेतलेला आहे. आता मुंडा, कमरघेर, बाही, दंडघेर, हातघेर ह्या गोष्टी आपल्याला नंतर लागणार आहेत, त्या वेळोवेळी आपण त्यात किती वाढवायचे हे पाहूया. तर सर्वात अगोदर आपण माप टाकून घेऊया. तर इथं पूर्ण उंची आपली आहे पंधरा इंच, तर आपल्याला पूर्ण पंधरा उंची घ्यायची आहे. तर कशी वाढवली हे तुम्ही पाहिलेलंच आहे. तर त्यानंतर तुम्ही आता पाहू शकता की ती उंची मी किती प्रमाणात वाढवलेली आहे आणि ती आकृती पूर्ण काढून मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तसंच पेपर कटिंग देखील मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि कापड कटिंग देखील शेअर करणार आहे, पण ती नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटणार. तर इथं पूर्ण उंची मी पंधरा घेतलेली आहे आणि घडी म्हणाल तर तुम्ही वरती पाहिलंच आहे, छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच म्हणजे साडेनऊची आपली घडी आलेली आहे. घडी म्हणजे जे मी टिक मार्क करत आहे ती घडी आहे आपल्या मापाची आणि ती पूर्ण चौकोन आयत असा मी आखून घेत आहे. तर तुम्ही देखील कापडावर जेव्हा मापं टाकतात तर अशा पद्धतीने पूर्ण तो चौकोन करून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा चौकोन तयार झालेला आहे. तर इथे आपल्याला दीड इंचावर टिक मार्क करायची आहे. ती टिक मार्क आपण शिलाई मार्जिनची आहे, जे की आपण पूर्ण मापामध्ये ॲड केलेली आहे. तर इथं आपण फक्त टिक मार्क करून घेऊया, एक लाईन आखून घेऊया, म्हणजे आपल्या लक्षात राहील की आपली ती शिलाई मार्जिन आहे. तर इथं आपण आता आपल्याला लागणार आहे गळा रुंदी. तर इथं आपण गळा रुंदी टाकणार आहोत. तर गळा रुंदी घेताना कायम आपण छातीच्या मापानुसार घेत आहोत. तर इथे छातीचं माप आहे बत्तीस, तर आपल्याला गळा रुंदी ही अडीच इंचाची लागणार आहे. तर इथे आपण गळा रुंदी अडीच इंचाची टाकून घेऊया.
तर इथे मी अडीच इंचावर गळा रुंदीची टिक मार्क करून घेतलेली आहे. त्याचसोबत आपल्याला शोल्डर पट्टी आपण साडेतीन इंच घेतलेली आहे. अडीच आणि साडेतीन म्हणजेच बरोबर सहा असं आपलं शोल्डरचं माप होत आहे. त्याचसोबत आपण इथे गळा उंची घेणार आहोत. गळा उंची इथे नऊ आहे, अधिक अर्धा इंच म्हणजे साडेनऊ असं माप आपण इथे टाकून घेणार आहोत. गळा आपल्याला गोल घ्यायचा आहे आणि सुरुवातीला तुम्ही शिकताना शक्यतो गोल गळाच घ्या, जो की तुम्हाला सुरुवातीला शिवायलाही सोपा जातो आणि कटिंग पण पटकन समजतं. तर इथे आपले शोल्डर आलेले आहेत सहा. तर जेवढे शोल्डर येईल त्याचप्रमाणे आपल्याला मुंडा घ्यायचा आहे. जर आपल्याला खूप ते प्रॉब्लेम वाटत असेल किंवा ॲडजस्ट होत नसेल तेवढ्यात, तर आपल्याला फक्त पाव इंच तिथं वाढवून घ्यायचं आहे. शक्यतो प्रॉब्लेम येतच नाही, पण कधीतरी जर प्रॉब्लेम आला तर आपल्याला पाव इंच वाढवायचे आहे. तर इथे मी सहा मुंड्यासाठी सॉरी सहा शोल्डरसाठी सहा मुंडा घेतलेला आहे. तर शोल्डर सहा कसे घेतले हे देखील मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर इथे आपल्याला मुंडा खोलीसाठी दीड इंचावर खूण करून घ्यायची आहे. मुंडा उंचीचा मध्य आपल्याला करायचा आहे आणि तिथे एक टिक मार्क करून घ्यायची आहे. दोन्हीचा मध्य करून मध्ये आपण टिक मार्क करून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि त्या टिक मार्कपासून एक इंच आत जिथं आपण घेतलेलं होतं तिथून गोलाकार आकार द्यायचा आहे, जो की मुंड्याचा आकार असणार आहे. तर हा आपला गळा तयार आहे, जो की आपला बॅक साईडचा गळा आहे. इथे मुंडा, इथे आहे कमरघेर. तर बरेच लोक कमरघेरमध्ये पण वजा करतात, पण आपण करत नाही, कारण टक्स पॉइंटला तिथे ते कवर होऊन जातं. तर ही आहे आपली शिलाई मार्जिन, जी की आपण दीड इंच एक्स्ट्रा घेतलेली आहे. तर खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि मी जितक्या सोप्या पद्धतीने शिकवते तर तितकं मला नाही वाटत की कोणी सांगत असेल. तर या गोष्टीचा तुम्ही देखील पुरेपूर फायदा करून घ्या. तर अशा पद्धतीने आपण बॅक साईडचा पूर्ण पार्ट माप टाकून घेतलेला आहे. आणि हा आहे कटोरी ब्लाऊजचा मागचा भाग. तर लक्षात आलंच असेल तुम्हाला किती सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आकृतीमधून सांगितलेलं आहे. आणि लवकरच पेपर आणि कापड कटिंगचा व्हिडिओसुद्धा येणार आहे, तर तोपर्यंत तुम्ही याची प्रॅक्टिस करून घ्या. खूप सोपी पद्धत आहे. तर आता त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे फ्रंट पार्ट, म्हणजेच पुढचा भाग.
तर इथे आपण कटोरीचा पुढचा भाग मापं टाकण्यासाठी घेणार आहोत. मापं आपली तीच आहेत कारण तीच आपल्याला मापं लागणार आहेत. तर इथे आपण उंची घेतली होती पंधरा इंच, जे की आपण बॅक साईडच्या चौदा इंचामध्ये एक इंच ॲड केली होती. पण जेव्हा आपण कटोरीचं माप टाकतो म्हणजे कटोरीच्या पार्टचं समोरच्या पार्टचं जेव्हा माप टाकतो त्यावेळेला साईज कोणतीही असू दे त्यासाठी आपल्याला फक्त पंधरा इंच एवढीच उंची घ्यायची आहे. कसं ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला लक्षात येईल आणि त्या सगळ्या गोष्टी मी नक्कीच क्लिअर करेल. तर इथे मी पंधरा इंच घेतलेला आहे आणि सेम मागच्या भागाप्रमाणे हा देखील मी चौकोन करून घेत आहे. तर हा चौकोन करून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता ह्या सर्व लाईन आखून घेतलेल्या आहेत आणि शक्यतो प्रत्येक मापासाठी ही अशी लाईन आखून घेणं खूप गरजेचं असतं, त्यामुळे मापा अगदी तंतोतंत येतात. तर सगळ्यात अगोदर आपल्याला इथे लागणार आहे गळा रुंदी. गळा रुंदी ही मागच्या भागाप्रमाणेच आपल्याला घ्यायची आहे. तर या मापासाठी आपण अडीच इंचाची गळा रुंदी घेतली होती, तर सेम आपल्याला पुढच्या भागासाठी सुद्धा अडीच इंचाचीच गळा रुंदी घ्यायची आहे. त्याचबरोबर शोल्डर पट्टी आपण साडेतीन इंचाची घेतली, तर सेम त्याच प्रमाणात मी इथे साडेतीन इंच घेतलेली आहे आणि मागच्या भागाप्रमाणे सहा इंचावर आपण टिकमार्क करून घेतलेली आहे आणि मुंडा देखील आपण सहा इंचावरच घेतलेला आहे. तर सेम त्याचप्रमाणे आपण सर्व मापं टाकलेली आहेत, पण मुंडा खोलीमध्ये थोडेसे चेंजेस येणार आहेत. ते म्हणजे आपण दीड इंच मागच्या भागासाठी घेतली होती तर एक इंच आपण पुढच्या भागासाठी घेणार आहोत. तर इथे पाहू शकता तुम्ही सेम मागच्याप्रमाणेच आपण याला देखील दोन्हीचा मध्य आणि एक इंच सुट्या पडद्याकडून एक इंच आत घेऊन आपण त्याला मुंड्याचा आकार देणार आहोत. तर हा मुंड्याचा आकार देऊन मी घेतलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला इथे लागणार आहे पुढचा गळा. तर ज्याप्रमाणे मी तुम्हाला कटोरी ब्लाउज शिकवणार आहे त्या पद्धतीनं जेव्हा आपण पुढचा गळा आखून घेणार आहोत तेव्हा सेम सर्व साईजसाठी साडेचार इंचच गळा घ्यायचा आहे. तर इथे मी साडेचार इंचाची लाईन मारून घेतलेली आहे. तो गळा पुढे कसा वाढवायचा हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पूर्णपणे माहिती मी समजावून सांगेल. तर इथे आपण ही शिलाई मार्जिन घेतली होती आणि त्याच बाजूने आपण अकरा इंचावर एक टिक मार्क करून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर ही अकरा इंचाची टिक मार्क आहे. तर इथं आपण खून करून ठेवूया. तर सेम बंद बाजूकडून सुद्धा आपल्याला अकरा इंचावर टिक मार्क करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी अकरा इंचावर आपण टिक मार्क करून घेतलेली आहे आणि इतकी सोपी पद्धत तुम्हाला कुठेही पाहायला भेटणार नाही, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नक्की शिका. तर इथून अकरा इंचापासून बाहेरच्या बाजूने म्हणजे सुट्ट्या पडद्याच्या बाजूने आपण साडेचार इंच आत लाईन मारून घेतलेली आहे.
तर ही साडेचार इंचाची जी लाईन आहे ती आतल्या बा सुट्ट्या बाजूच्या बाजूने आपण घेतलेली आहे, हे लक्षात असू द्या. बंद बाजू ही कायम आपल्या बा आपल्या साईडला असते आणि सुट्टी बाजू ही समोरच्या साईडला असते. तर सुट्ट्या बाजूने आपण साडेचार इंच आत घेतलेली आहे आणि साडेचार साडेचार इंचाचा मध्य म्हणजे सव्वा दोन इंच आणि सव्वा दोन इंचावर आपण टिक मार्क करून घेतलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही. त्याचबरोबर साडेचारचा जिथे एंड होतो तिथून वरती देखील आपण सव्वा दोन इंचाची लाईन आखून घेतलेली आहे. तर सव्वा दोन सव्वा दोन सव्वा दोन अशा तीन लाईन आपल्या तयार झालेल्या आहे. पुन्हा एकदा पाहू शकता तुम्ही. आणि सव्वा दोनचा जिथे एंड झालेला आहे तिथून पुढे आपण अडीच इंच आडवी रेष मारलेली आहे, जे की बंद बाजूकडे आहे. त्याचबरोबर जिथे साडेचार इंच लाईन घेतली होती त्याचा मध्य सव्वा दोन आलता, तर सव्वा दोनपासून आपल्याला अडीच इंचापर्यंत खाली लाईन आखून घ्यायची आहे, जे कमर घेराच्या साईडने असणार आहे. तर हे पाहू शकता तुम्ही, अडीच आणि खालच्या बाजूने अडीच, ह्या दोन लाईन फक्त अडीचच्या असणार आहेत. तर जी अकरा इंचावर आपण टिक मार्क करून घेतली होती आणि अडीच इंचाची लाईन आणि अकरा इंचाची टिक मार्क हे दोन पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर अकरा इंचापासून फक्त पाव इंच, पाव म्हणजे अर्ध्यापेक्षा कमी, अगदीच दोन लाईन इतकं अंतर ठेवून आपल्याला तिथे टिक मार्क करायची आहे. ती टिक मार्कच्या पुढे आपल्याला ही जी गळा रुंदी आहे, जी की आपण अडीच इंच घेतलेली होती, तर त्या पाव इंचापासून पुढे अडी अडीच इंचावर आपल्याला ती टिक मार्क करून घ्यायची आहे. अर्धा इंच गोलाकारासाठी एक टिक मार्क करायची आहे आणि त्याचसोबत दोन पॉईंट एकमेकांना जोडून आपल्याला तिथे गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे मी कटोरीच्या गळ्याचा आकार देऊन घेतलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही खूप सोप्या पद्धतीने जी जे की आपल्याला कुठेही एक्स्ट्रा एक इंच दीड इंच असं काही वाढवायचं नाही आहे. खूप सोप्या पद्धतीने हा कटोरी ब्लाऊज मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर जे अडीच इंचाची रेष होती तिथं आपल्याला अडीच इंचावरून गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे. मी पट्टीच्या सहाय्याने दिलेला आहे, तुम्ही हाताने देऊ शकता किंवा तुमच्याकडे पट्टी असेल तर तुम्ही तसंही देऊ शकता. तर इथे मी दोन्ही बाजूनी आकार देऊन घेतलेला आहे. तर पाहू शकता तुम्ही कटोरीचा प्रॉपर शेप आपल्याला जो हवा आहे तो भेटलेला आहे आणि हे आपलं कटोरीचं माप आता कंप्लीट झालेलं आहे. त्याचसोबत वरच्या बाजूचं माप आपल्याला पुढे राहिलेलं आहे ते आपण टाकून घेऊया. तर ही गळा रुंदी जी गळा उंची जी आपण साडेचार इंच घेतली होती तर साडेचार इंचाच्या पॉईंटला अडीच इंचाचा पॉईंट जोडून घ्यायचा आहे. त्याला देखील आपल्याला राऊंड शेपमध्ये लाईन आखून घ्यायची आहे, जसं की मी घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही.
तर अशा पद्धतीने आपण हे कटोरी ब्लाऊजची मापं टाकलेली आहेत आणि मधला पट्टा आपल्याला अडीच इंचाचा हवा आहे, तर इथं करेक्ट माझा तीन इंचाचा झालेला आहे, जे की अर्धा इंच शिलाई मार्जिन असेल. तर प्रॉपर कटोरी ब्लाऊजचं माप आपल्याला इथे सापडलेलं आहे. पेपर कटिंगमध्ये याची योगपट्टी काय असणार आहे हे दाखवलं जाईल. तर हा व्हिडिओ खूप मोठा होतोय, तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि पार्ट टूमध्ये तुम्हाला प्रॉपर याची माहिती सांगते. तर हे माप अगदीच परफेक्ट असे आहेत, तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि ही मापं जे आहेत ते तुम्हाला कुठेही दुसरीकडे भेटणार नाही, त्याच्यामुळे नक्की ही मापं टाकून बघा. जर तुम्हाला ब्लाऊज स्वतः शिवायचे असतील तर नक्कीच स्वतः ट्राय करा. तर अशा पद्धतीने आहे. तर ही सर्व मापं मी कशी वाढवली, काय केली हे तुम्हाला दाखवलेलंच आहे. आता दोन्ही पार्ट तर आपले तयार झालेले आहेत, त्याचसोबत आपल्याला लागणार आहे बाही. तर एकाच व्हिडिओमध्ये आपण तीन पार्ट असे मापं टाकलेले आहेत, जो की बॅक साईड, फ्रंट साईड आणि स्लीव्ज. तर आता इथे आपल्याला साधी बाही कटिंग करायची आहे. साधी बाही म्हणजे रेग्युलर यूजसाठी जी आपण बाही वापरतो ती बाही आपल्याला इथे मापं टाकून घ्यायची आहेत. तर इथे मी बाहीसाठी जी मापं घेतली होती मगाशी आपण त्याचं काहीही केलं नव्हतं, तर इथं आपल्याला त्या मापाची गरज पडणार आहे. तर इथे आपण बाहीसाठी मापं घेतलेली आहे, जे की बाही आहे पाच इंचाची, त्यात आपण एक इंच वाढवलेला आहे, म्हणजेच पूर्ण उंची आपली सहा झालेली आहे. दंडघेर आहे बारा इंच, बारा भागिले दोन सहा अधिक दीड बरोबर साडेसात, असं साडेसातचं माप आपल्याला दंडघेरासाठी घ्यायचं आहे. तर इथे मी आखून घेते. सर्वात अगोदर आपण बाही उंची घ्यायची, तर ही मी बाही उंची घेतलेली आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाही घडी किती घ्यावी हा खूप मोठा प्रश्न असतो आणि ही जर गोष्ट चुकली तर तुमची पूर्ण बाही चुकून जाते. त्याच्यामुळं खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे की बाहीची घडी किती घ्यायची. तर बाहीची घडी घेताना आपण कधी सु-, कधीही बाहीची घडी घेताना छातीचा चौथा भाग जो काही येत असेल तेवढंच माप टाकून आपण बाहीची घडी घेणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने मी सांगितले, याच्यात कुठंही आपल्याला शिलाई मार्जिन किंवा एक्स्ट्राचं काही ॲड करायचं नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला जे काही आहे ते इथं आपण छातीचं माप होतं बत्तीस भागिले चार म्हणजेच आठ, तर इथं आपण घडी घेणार आहोत आठची. तर इथे उंची सहा आणि घडी आठ असा मी पूर्ण चौकोन तयार करून घेत आहे. बाहीला देखील सेम असतं, असंच तुम्हाला चौकोन करून घ्यावा लागतो. तर इथे माझा चौकोन पूर्ण तयार झालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता ही आहे आपल्या बाहीची उंची. तर इथे मी लिहून घेते कारण कन्फ्युजन नको, ते क्लिअरली दिसेल आणि पटकन लक्षात येईल, त्याच्यासाठी मी इथे लिहून घेते. तर ही घडी आहे जे की आपली आडवी बाजू असणार आहे आणि बाही उंची आहे जे आपल्या साईडनी बंद बाजू असणार आहे.
तर मी इथे आखून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर बंद बाजूने म्हणजे जिथे तुम्ही बसलेला असता त्याच्या समोरच्या बाजूने एक इंच आपल्याला आतमध्ये घ्यायचं आहे, जे की मी इथं लिहून दिलेलं आहे. सेम याप्रमाणे तुम्ही करा, अगदीच बरोबर येईल. तर सेम त्याच पद्धतीनं करायचं आहे आपल्याला. बाहेरच्या बाजूने आता आपल्याला इथे गळा रुंदी घ्यायची आहे. तर इथं साधारण पाच सहापर्यंतच्या बाहीसाठी, सातपर्यंतच्या बाहीसाठी आपण जी मुंडा खोली असते ते साधारण अडीच इंचाच्या आसपास आपल्याला चालू शकते. पण जेव्हा आपली बाहीची उंची खूप जास्त असते तेव्हा ती उंचीमध्ये चेंजेस होतात. तर रेग्युलर बाहीसाठी परफेक्ट असे फक्त अडीच इंचच घ्यायचे आहेत आपल्याला. तर इथे मी अडीच इंच घेऊन टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर अडीच इंचावर खूण करून समोरच्या बाजूला म्हणजे जिथे घडी लिहिले त्या कोपऱ्यावर पण एक इंच आपण आत टिक मार्क केलेले आहे. तर अडीच इंचापासून आतमध्ये एक इंच आपण पुन्हा एकदा लाईन मारून घेतलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही, पुन्हा एकदा मी एक इंच आत घेतलेला आहे. तर ते एक इंच आत जिथून आपण घेतलेलं आहे तिथून पट्टी ठेवून जिथे आपण एक इंचावर टिक मार्क केली होती त्या लाईनला ती लाईन जोडून घ्यायची आहे. तर इथे पूर्ण माप आलेलं आहे सहा. तर करेक्ट माप जे काही येत असेल त्याचा मध्य पकडून तिथे एक टिक मार्क करायची, जे की मी तीन इंचावर केलेली आहे. तर तीन इंच माझं अर्ध माप आहे, तर तीन इंचाचा निम्म मला दीड इंच घ्यायचा आहे. तर इथे पुन्हा एकदा मी दीड इंचावर टिक मार्क करणार आहे. सेम त्याच पद्धतीनं पुढच्या बाजूला देखील आपल्याला तीन इंच येत आहे, तर तिथं आपल्याला दीड इंचावर टिक मार्क करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता किती ठिकाणी आणि कशा मी टिक मार्क केलेले आहेत. जी काही आपली लाईन असेल त्याचा मध्य पकडायचा आणि मध्यपासून दोन पार्टमध्ये इकडचाही मध्य घेऊन तिकडचाही मध्य घेऊन अर्धा अर्धा इंच आपल्याला आतल्या बाजूने अर्धा इंच आणि बाहेरच्या बाजूने अर्धा इंच अशा लाईन आखून घ्यायच्या आहे, जसं की मी घेतलेले आहे. जी पहिली पहिली लाईन पडते ज्याचा पहिला मध्य आलेला असतो तिथून अर्धा इंच बाहेरच्या बाजूने आणि दुसरा मध्य जिथे येतो तिथून अर्धा इंच आतल्या बाजूने आणि असा त्याला सेप देत आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे मी आकार देऊन झालेला आहे आणि पाहू शकता तुम्ही किती सुंदर पद्धतीने आपल्या बाहीचं माप पडलेलं आहे. तर इथं दंड दंडघेराच्या बाजूने मी अर्धा इंच तिरपे घेतलेले आहे, कारण जेव्हा आपण बाहीचं माप टाकलं तेव्हा एक इंच शिलाई मार्जिन घेतलेली आहे. त्याचबरोबर शोल्डरच्या बाजूने अर्धा इंच आणि समोरच्या बाजूने अर्धा इंच म्हणजे दंडघेराच्या बाजूने अर्धा इंच शिलाई मार्जिन जाणार आहे. तर तसं मी इथे टिक मार्क करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपल्या बाहीची घडी म्हणजेच बाहीचं माप टाकून झालेलं आहे आणि अगदी परफेक्ट असं हे बाहीचं माप आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही बाही कट कराल तर ती बाही कुठेही चुकणार नाही अशी शंभर टक्के गॅरंटी आहे. जेव्हा मी स्वतः शिवते सेम पद्धतीने कट करते, खूप छान अशी ही बाही कटिंग होते. तर चला, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओ.